मला तर असं हार बन पडेल भाऊ या पिकाचं काय होईल तो हो भो मायला होत का नाही यंदा. अक्का ताई बाई काकू मामी मामी मावशी चोरा मला मी त्याचा माणूस नाही मावशी मावशी मला राहिले एका बायकोचं नाही दोन दोन बायकोचं धनी मी.
अहो अहो मी आहे तुमची चंद्रा.
किती गेलो का मी अच्छा एक ठेवता हात धरून वडीत का रानावानात माझ जीव झाला आलता ना आता
अहो मी काय म्हणते ताई गेली वरच्या रानात.
बर बर बर
रानात रानात कोणीच नाही. तुम्ही आणि मी. आणि हे दुपारचं तप्त ऊन.
तू का पागल बिगल झाली का रे दुपारच्या बाहेर येईन ना कोणी भस्कन वा- रानामध्ये
अहो तुम्ही माझं ऐकूनच घेत नाही सगळं.
काय काय तू
अहो लग्न झाल्यानंतर तुम्ही एकदा पण माझं कौतुक केलं नाही. सांगा ना मी कशी दिसते?
अरे बाबा तू अ, तू मस्त लयच भारी लय सुंदर अति सुंदर अरे बाप बाप अरे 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 अरे. पाय ना तूच पाय ना
अहो तसं नाही. कविता करून सांगा की कशी दिसते.
कविता बर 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 थांब हा अं, चला आपण झाडाखाली बसू
हा चल.
हरणीसारखं डोळं तुझं हिऱ्यावानी अंग हरणीसारखं डोळं तुझं हिऱ्यावानी अंग चाल तुझी मंदत अंगी गुलाबी सुगंध आहे मी शांत सागर जणू आणि तू त्याची तरंग
बाई माझं नवरा.
शायर तिच्यासाठी शायरी म्हणता माझ्यासाठी म्हणलं का हो तुम्ही शायरी? मी नाही कोण तुमची?
अरे अरे तू काय कौतुक करू रे बापा तुझ्यासाठी काय शायरी म्हणू ऐकायची का तुला शायरी
हो माझ्यासाठी होती ना ती?
तीसाठी पण आहे. तू तू इकडून आहे. तू आहे बाजूला <laughs> शायरी म्हणू का
मग माझं पण कौतुक करा.
तो काय कौतुक करू ग? शिळागत माथा माझा नशीब होऊन आली. शिळागत माथा माझा नशीब होऊन आली. बिनरोपाची जमीन मी हिरवळ तू झाली. कधी कठोर झाली कधी मऊ झाली. कधी कठोर झाली कधी मऊ झाली. येडसर भोळ्या राजाची हुकमी राणी झाली.
खरंच?
तुला नको राग येऊ दे, हा?
हो मला कशाला येईल राग? करा ना अजून हिच्या शायऱ्या.
येईल ना ती.
मी येतो.
हो ऐका ना दादा किटकॅट द्या ना.
बोला की. किटकेट का
आणि बेसन पीठ द्या. दहा रुपये दहा रुपयाचं.
कितचं पाहिजे बेसन पीठ किटकेट छोटी का मोठी
छोटीवाली.
बरं. तुम्हाला
बेसन.
ओके.
हम्म. दहा आणि दहा वीस ओके
चल बाई आज घरामध्ये साखर शेंगदाणे काहीच नाही राहिलं बाई.
अगं ते सोड चार दिवस झालं मी डोकं धुतलं नाही आता डोक्यामध्ये नुसता असा मळ खपलाय माहिती का
हम्म, चल घेऊ सगळं आज सामान.
हा चल आणि बेसनाचं आज केलं तर बेसनाची भजी बनवायची काय
हा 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 चालतंय. ऐका ना दादा अं, शेंगदाणे द्या आम्हाला अर्धा किलो.
बोला की लगेच
आणि ते बेसन पण द्या ते पोहे पण द्या ते तांदूळ ते पण द्या एक किलो
आणि ऐका ना तिथं ते अं, गुंड्या आहेत ना ते शर्ट लावायच्या हा ते पण द्या.
थोडं हो सांगा असं कधी होतं तुम्हाला ठीक आहे बरं बरं ठीक आहे.
नाही एकदमच द्या
हा लवकर द्या टाइम नाही.
भया चल
चल पटकन.
त्याच्या आईला या अंड्याच्या बायको पकेड बाबा काय त्यांना बोला मला म्हटलं हे जनतेने कुशाल निघून गेल्या या अंड्याला एक दिवशी पक्का चंदन लावणार आहेत बाबा काय करणं यांचं.
कसा दुकानवाल्याने चंदन लावला.
हा ना तुमच्या फॅमिली चॉकलेट वालीला घेणार का फॅमिली कसा त्याला चंदन लावला असला गाना अजून दोन तीन भरणं उचलायला पाहिजे होता तो.
हे तुमच्या फॅमिली चॉकलेट वालीला घेणार का तुमच्या फॅमिली तो विचारच कर अगो हा ना माझ्या हातात एवढं चालेल तो विचार करीत असेल ना ए बाई, ट्रक आली इकडून बाई. ए बाई.
बया, कसा ट्रॅक्टर ट्रॅक्टर वाले बाई.
ट्रक आला होता म्हण ट्रॅक्टर
अगं थांब की जरा बाई हे लय वज आहे ह्याच थांब
हे चल ते दुकानाला पाहिन पटकन चल पटकन
हे पळ तिकडं ए एका झापड्यात उलट पालत करील हो तिकडं
चल बाई माग लागले चल पटकन
भया आ, बा- ए, च- तुझं बाबा खावा ना बर्फी काय होते देऊ का
ए ना तिकडं बाबा खायचं चॉकलेट धरा लॉलीपॉप घ्या चल बाई पटकन
ए, भया आता म्हाताऱ्यांना कशाला दिला दोन लॉलीपॉप
जाऊ दे ना, दोन दिलं तर काय होतं चांगले ते म्हातार पण त्या पोरांना येड्यात काढलं बाई तुमच्या फॅमिली चॉकलेट वालीला घेणार चल पटकन कोणतरी पाहिजे.
जाऊ दे ते नाही का तुमच्या फॅमिली चॉकलेट वालीला घेणार का
वा रे वा मस्त चालू करून बांधले तयारी.
अरे बरं झालं आनंदात तू आला, तुला एक बोलायचं बाय मला.
अ, का- काय रे?
चाल जरा साईडला चाल, तुला बोलायचं जरसं.
बापरे.
चल.
काय होतं गाड्या? काय झालं?
अरे तो आहे का दोन्ही बायका डोक्यावर पडेल का रे?
अरे साम्या, माय बायकायचं नाव नाही घ्यायचं, नाव घेतलं तर नीट घ्यायचं बर का.
अरे काय नीट नाव घ्यायचं द्यायचं? काल त्या बिचाऱ्या संत्याच्या दुकानात गेल्या.
अ मग?
अरे तिथून त्या त्या दुकानात सामान आणायला गेला काहीतरी, त्या सामान नाही घेतलं, त्या भरण्यात चोरून घेऊन आल्या.
मग? बाप. काही नको सांगू बर का.
अरे काय आलं का मी माझ्या डोळ्यानं पाहिलं तर त्या पलीकडून मी अलीकडून होतो. अरे म्या म्हणलं यायला रंगी हात धरा, तर मला वाटलं याची इज्जत जाईन, आणि म्या त्याच्यात तो विचार केला, त्या त्या चोरी करायला भरण्या आहे ना डोक्यावर घेऊन सगळ्या गावात हिंडल्या त्या, आणि दोघी बी एकीमेकीकडे पण पालत्या असं जाईना गावात.
ए,
म्हणून मी तुला येऊन गपगुमान सांगितलं.
माय याय ना ना याय ना लयच धंदे लावले रे बाबा. आता आता मग गावात इज्जतच नाही राहिली रे भाऊ. कोणाला सांगू नको रे बर का. मी मी आहे ना, मी घरी गेल्यावर त्याच्याकडे पाहतो, तू फक्त कोणाला सांगू नको.
बर.
मी बराबर सांगतो त्याला हा?
बर बर
काय काप कांदे कापतो तू हा? बर बर झालं रे.
हा चल येऊ का?
बया, आज मी काय स्वयंपाक बिपाक नाही बनवणार, आज मी नुसतं चॉकलेटच खाणार आहे.
बाई मी पण नाही बनवणार, मी तर चॉकलेट सोबत बर्फ पण घेऊन येले.
मला थोड्याशा बर्फ्या देते का ग नाही, मी तुला एकच देणार.
मग मला थोडस चॉकलेट देशील का? मी पण एकच देणार आहे मग.
कसली आहे काय माहिती, आलीच.
ए, चंद्रा कांता अरे बाहेर ये रे बाहेर या बरं जरा. ए, ये बरं तू बी.
काय हो?
काय हो?
मी काय म्हणतो, दोनशे रुपये आहेत सुट्टे, मला जरा चॉकलेट का वाटत होते आज.
अहो माझ्याकडे आहेत ना चॉकलेटा, माझ्या चॉकलेट खावा ना.
हाय
हा
हो माझ्याकडे पण चॉकलेट आहे.
अरे बापरे.
माझे चॉकलेट खावा थांबा
हा ना बरं.
आणते थांबा.
हा ना.
घेऊन येते थांबा
बरं झालं काय दुकानात पुढं पैसे घालायचे.
घ्या बा. हे बघ कोणते चॉकलेट खायचे सांग
हे बघा.
समजा नाही भाऊ कोणतं खाऊ कोणतं नाही.
हे वाले चॉकलेट खाले भारी आहो स्ट्रॉबेरीचे थांबा.
अहो हे तर बघा कसली भारी बर्फी आणली मी
अरे
मी पण बर्फी आणली
खोबऱ्याची खोबऱ्याची
खातो अरे अरे खातो खातो
अहो धरा ना.
अहो
अरे खातो मी अरे अरे खा हो, मम्मी अरे खाऊ मम्मी काय म्हणतो कोण आणल्या?
अहो खाना किती भारी अहो खाना अजून खायचे का अहो तुम्हाला माहिती का, आपल्या गावात एक बाबा आला, त्यांनी ना हवेत असं गरा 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 हात फिरवला आणि काहीतरी मंत्र म्हटला आणि लगेच माझ्या हातात हे बघ ना या बरण्या प्रकट झाल्या. विचारा की चंद्रीला, सांग चंद्रे.
होय?
हा मग.
तुम्हाला याच भरण्यात द्यायला बाबा रे?
हा
हा, हेच चॉकलेट लागत होते का तुम्हाला?
हम्म.
हा.
हा ना त्यांना कस काय कळायला ग ताई आपल्याला पण ह्याच भरल्या लागत होत्या म्हणून.
काय म्हण चंद्रे पण देवा अवतरीच बाबा होते बाई ते
अरे अरे बाबा असं नाही.
हा बाई.
अरे कशाचा देव अवतारी अरे काय देव अवतारी अख्ख्या गावात इज्जत घालणं लावली तुम्ही दोघी ना मई हा?
काय
अरे काय अरे खुशाल दुकानातून बांधण्या बुरण्या चोरून आणल्या तुम्ही अरे काही इज्जत आहे का नाही रे मई गावात अरे त्या सम्यानं सगळं सांगितलं ना रे मला हा तुम्ही तुम्ही भरण्या चोर राहिले त्याला ढळढळ पाहिलं ना रे तुम्हाला अरे अख्ख्या गावात करीन ना रे त्यो तुम्ही ना तुम्ही तशा सुधरत नाही तो ना तो मेकअपचं सामान तो मा साबणी तो सगळं बंद करतो मी आणि तो टीव्ही तो टीव्हीला काडी लावून देतो
हो असं नका न करू मी जेठालाल दियावर बातीन कुमकुम भाग्य कसं बघन मग?
अरे अरे चालत का बांधल्या घेऊन रे.